नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, 24 महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूज मध्ये आपलं स्वागत. गणेशोत्सवाचे वेध लागलेले आहेत, त्यानिमित्त मार्केटमध्ये गणेश मूर्तीच्या मूर्ती विक्रीला आलेल्या आहेत. परंतु या गणेश मूर्ती ह्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या असतात आणि त्यामुळे पर्यावरणाला मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ शकते. याच अनुषंगाने सह्याद्री अकॅडमी आणि लायन्स क्लब कामशेत यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी शाडूच्या मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याचा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना तसेच मुलांना गणेश मूर्ती घडवण्यासाठी प्रोत्साहन देऊन त्यांना या कलेकडे प्रवृत्त करण्याची या ठिकाणी एक अभियान चालू आहे. या संदर्भामध्ये आपण सह्याद्री विद्या अकॅडमी आणि लायन्स क्लब कामशेत यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगाल तर या ठिकाणी सह्याद्री विदयार्थी अकॅडमीच्या माध्यमातून गणेश प्रशिक्षण शिबिर चालू आहे, गणेश मूर्ती प्रशिक्षण शिबिर चालू आहे, तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, मी अतिश बजरंग थोरात, प्रशिक्षक या नात्यानं मी दोन शब्द बोलू इच्छितो की सह्याद्री विदयार्थी अकादमी मावळ आणि लायन्स क्लब मावळ यांच्या संयुक्त विद्यमाने हा गेले 8 वर्ष उपक्रम चालू आहे. उपक्रम घेण्याचा उद्देश हाच आहे की या विद्यार्थ्यांमधूनच एक उद्याचा एक शिल्पकार होणार आहे, एक मूर्तिकार होणार आहे आणि 100 असतील तर त्यातले आमचा उद्देश आहे की एक 10 जरी कलाकार झाले तरी आम्हाला खूप आनंद आहे. दुसरा उद्देश आहे की पर्यावरणाचा सध्या ऱ्हास होत आहे. इको फ्रेंडली पर्यावरणपूरक आम्ही गणेश मूर्ती बनवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करत आहोत आणि ही जी सवय विद्यार्थ्यांना लागली, पालकांना लागली तर या नदीमध्ये होणारे जे प्रदूषण आहे ते अत्यंत कमी प्रमाणात होईल आणि नदी प्रदूषित होण्यापासून वाचेल. जे निर्माल्य असतं ते नदीबाहेर टाकलं जाईल किंवा ज्या पीओपीच्या मूर्ती आहेत त्या दुसऱ्या दिवशी विसर्जित केल्यानंतर दुसऱ्या दिवशी अशा त्याचं म्हणजे ते पाहावंसं वाटत नाही. पण या शाडू मातीपासून जर बनवल्या मूर्ती तर त्या विघटन होतात, डिस्क्लोज होतात, त्या मूर्ती पाण्याबरोबर वाहत जातात. दुसरी गोष्ट अशी की मी याच्या अगोदर अनेक वेळा प्रयोग केलेला आहे की या मातीमध्ये, याच मातीमध्ये मी फुलांच्या, फळांच्या बिया टाकतो आणि त्या विसर्जित केल्या. आता मी स्वतः तर दरवर्षी कुंडीत विसर्जित करतो. त्याचं कारण एक की ही मूर्ती जर मी विसर्जित कुंडीत केली तर याच्यातून एक 8 दिवसांनी, 15 दिवसांनी काय होणार आहे, यातून एक झाड, फुलाचं झाड तयार होणार आहे. म्हणजे मला याचा दोन्ही दोन्ही प्रकारे उपयोग होणार आहे. म्हणून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याचा उद्देश हाच एक आहे. कलाकार निर्माण व्हावेत, मूर्तिकार निर्माण व्हावेत आणि प्रदूषण कमी व्हावं, हाच या पाठीमागचा उद्देश आहे. आणि आपली मूर्ती नदीत न विसर्जित करता आपल्या घरीच कुंडीत विसर्जित केली तर अतिउत्तम. महिन्याभरात तुम्हाला त्याचं फुलाचं झाड तिथे उगवून आलेलं दिसेल. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. सह्याद्री प्रतिष्ठान आणि सह्याद्री विद्यार्थी अकादमी मावळ व लायन्स क्लब ऑफ कामशेत यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेश मूर्ती प्रशिक्षण शिबिराचा हा कार्यक्रम आपण गेली 8 वर्ष करत आहोत आणि त्याचं हे 8वं वर्ष आहे आणि याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आपल्या कामशेत ग्रामस्थांकडून मिळालेला आहे. कामशेतमधील 111 मुलं या ठिकाणी आज उपस्थित आहेत गणपती बनवण्यासाठी. त्यांना संस्थेतर्फे शाडू मातीची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे आणि पर्यावरणपूरक गणपती कसा बनेल असं त्यांना पूर्ण प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जात आहे.
नमस्कार. सालाबाद प्रमाणे याही वर्षी पर्यावरणपूरक गणेश उत्सव संपन्न होण्याच्या दृष्टिकोनातून सह्याद्री विदयार्थी अकादमी मावळ आणि लायन्स क्लबच्या वतीने पर्यावरणपूरक गणेश मूर्ती प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनाचा मुख्य उद्देश म्हणजे पर्यावरणाची सुरक्षा आणि या गणपती, पर्यावरणपूरक गणपती बनवण्याच्या माध्यमातून विद्यार्थ्याला एक गुणा कला विद्यार्थ्याच्या गुणाचा एक इथं प्रचार आणि प्रसार होतो आणि विद्यार्थी घडवण्याच्या दृष्टिकोनातूनही हा गणेशोत्सव संपन्न होण्याच्या दृष्टिकोनातूनही आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण हातभार लावत असतो. आणि सह्याद्री प्रतिष्ठान आणि सह्याद्री विद्यार्थी अकादमी हे विद्यार्थ्यांना घडवण्याच्या दृष्टिकोनातून अनेक उपक्रम संपन्न करत असतात. शालेय वस्तू वाटप करणं, विद्यार्थ्यांना ज्या क्रीडा वस्तू वाटप करणं, त्याचप्रमाणे विविध स्पर्धांचे आयोजन केले जातं आणि ह्यात गणेश मूर्ती प्रशिक्षण शिबिराच्या माध्यमातूनही एक कलाकार घडवण्याच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम संपन्न होत आहे.
नमस्कार. लायन्स क्लब ऑफ कामशेत आणि सह्याद्री विद्यार्थी अकादमी या दोन्ही संस्थांच्या वतीने गणेश मूर्ती प्रशिक्षणाचा हा कार्यक्रम आज आपण मोठ्या उत्साहाने, मोठ्या आनंदाने इथं राबवत आहोत. गेली 8 वर्षे ह्या दोन्ही संस्था कामशेत परिसरातल्या ज्या शाळा आहेत त्यांच्यात कॉन्टॅक्ट करून, त्यांच्यातले विद्यार्थी घेऊन इथं प्रशिक्षण देऊन जो विद्यार्थी जी मूर्ती बनवतो त्यांना आवाहन करतो की त्यांनी त्या मूर्तीचं आपल्या घरी प्राणप्रतिष्ठा करायची, जेणेकरून विद्यार्थ्यांनाही कळतं की निसर्गाचं संरक्षण कसं करायचं. त्याचबरोबर विद्यार्थी स्वतः मूर्ती बनवतो, त्याच्यामुळे काय होतं की त्यांच्या कलागुणांना वाव भेटतो, त्यांना समाधान वाटतं की आपण मूर्ती बनवली आणि त्या मूर्तीची प्रतिष्ठा आपण आपल्या घरी गणपती उत्सवात केली. हे खूप मोठा आनंद हा विद्यार्थ्यांना मिळत असतो. त्याचबरोबर निसर्गाचं संवर्धन करण्याचा मेसेज सुद्धा आपण या माध्यमातून राबवत आहोत आणि खूप चांगला प्रतिसाद कामशेतमध्ये ह्या दोन्ही संस्थांच्या ह्या उपक्रमाला भेटत आहे आणि समाधान वाटतं आपण काहीतरी करतोय आणि एक जागरूकता नवीन मुलांमध्ये, नवीन विद्यार्थ्यांमध्ये घडवत असतो. त्याच्यामुळे खूप समाधान वाटतं आणि सह्याद्री विद्यार्थी अकादमी आणि लायन्स क्लब हे दोन्ही संस्था हा कार्यक्रम राबवत आहेत. मी ह्या दोन्ही संस्थांच्या पदाधिकाऱ्यांना पण खूप खूप धन्यवाद देतो. त्यांनी खूप मेहनत हे सर्व लोक घेत असतात आणि ह्या मेहनतीचं फळ आज आपल्याला इथे दिसत आहे. धन्यवाद.
नमस्कार. सह्याद्री विद्यार्थी अकॅडमी आणि लायन्स क्लब ऑफ कामशेत या दोन्ही संस्था गेले 7 ते 8 वर्षापासून कामशेत परिसरामध्ये, कामशेत शहरामध्ये गणेश मूर्ती प्रशिक्षण शिबिर आयोजित करत आहे. पूर्वी हे शिबिर 3 दिवसाचं आपण घेत होतो. पहिल्या दिवशी माती, शाडूच्या मातीच्या मूर्ती बनवणे, नंतर पेंटिंग करणे आणि नंतर सजावट आणि ती वितरण असं करत होतो. यावर्षी हा उपक्रम आपण एका दिवसामध्ये पार पाडतोय. आज आतिश सरांनी मुलांना आता प्रशिक्षण देत आहेत. सुमारे 111 मुलं आज या प्रशिक्षणासाठी इथे आलेली आहेत. गणेश मंगल कार्यालय इथे हा कार्यक्रम होतोय. चांगलं वाटते, मुलांना पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवतात. हे पर्यावरणाची जनजागृती होतीये की त्याची हानी होऊ नये म्हणून आणि महत्वाचं म्हणजे मुलांमध्ये कला निर्माण करण्याचे काम आम्ही करतोय आणि हे करत असताना आम्हाला छान वाटतं.
नमस्कार. सह्याद्री विद्यार्थी अकादमी मावळ व लायन्स क्लब ऑफ कामशेत या दोन्ही संस्थांच्या संयुक्त विद्यमानाने गेली 7 वर्ष हा उपक्रम आम्ही राबवत आहे. 11 ते 12 विद्यार्थ्यांपासून जी सुरुवात झाली होती ती आज 100+ विद्यार्थी हे प्रशिक्षण घेतात, याचा आम्हाला दोन्ही संस्थांना खूप आनंद होत आहे. या उपक्रमाद्वारे आम्ही पर्यावरण जनजागृती होते आणि पर्यावरण जनजागृती होत असताना वाढती विद्यार्थ्यांची संख्या घेऊन आम्हाला दोन्ही संस्थांना खूप आनंद होतो की आम्ही कुठंतरी पर्यावरण जागृतीला हातभार लावतोय. मी असं आवाहन करेल की असेच उपक्रम मावळ तालुक्यामध्ये, इतर शहरामध्ये पण व्हावेत आणि त्यातूनही अशी जनजागृती व्हावी, असे मी दोन्ही संस्थेकडनं आवाहन करतो.